शिंदेवाडी तालुका मिरज येथे भीषण अपघात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथे सोमवार नोव्हेंबर सायंकाळी सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास ओमनीकार विहिरीत कोसळून स्वप्नील निवास कामेरी वय एकवीस येणार शिंदेवाडी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला या अपघातामुळे आरग परिसरात शोककळा पसरली आहे मिळालेल्या माहितीनुसार स्वप्नील कामेरी हा आरग येथील एका इसमाकडे कामाला होता त्याच्या मालकाने नुकतीच नवी ओमनी कार घेतली होती सोमवारी दुपारी सुमारे चार वाजता स्वप्नीलने गाडी चालवण्याचा सराव करण्यासाठी ही ओमनी कार घेऊन बाहेर पडला शिंदेवाडी लिंगणूर रस्त्यावर काही अंतर गेल्यानंतर त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यालगत असलेल्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत थेट कोसळली घटनेच्या वेळी तेथे उपस्थित असलेल्या काही महिलांनी आरडाओरडा करून घटना संबंधित मालकास कळवली तात्काळ ग्रामस्थांनी मिरज ग्रामीण पोलिसांना रेस्क्यू फोर्सला माहिती दिली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले विहिरीत पाणी झाडे आणि झुडपे असल्याने मोठा अडथळा येत होता तरी देखील कैलास वडर महेश गव्हाणे सागर जाधव सदाशिव पेडेकर आकाश कोलव आसिफ मकानदार आणि कृष्णा हेगडे यांनी रात्री उशिरापर्यंत शर्तीचे प्रयत्न करून पाणी काढून गाडी आणि मृतदेह बाहेर काढला स्वप्नेलचे आई वडील मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत असल्याने कुटुंबाचा एकमेव आधार हरवल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे